नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? मस्त का? आज आपली रेसिपी आहे पालेभाजी, ज्याचं नाव आहे आंबटचुका. खूप छान लागते ही भाजी. चला पटकन रेसिपी दाखवते. एक जुडी घ्यायची आंबटचुक्याची, बारीक चिरून स्वच्छ धुवून साईडला ठेवून घेऊयात. हरभऱ्याची डाळ आणि शेंगदाणे पाच मिनिटे पाण्यात भिजवून घ्यायचे. त्यानंतर कुकरमध्ये घालून थोडं पाणी घालून दोन सिटी काढून घ्यायच्यात. सिटी झाल्यानंतर झाकण काढून त्यामध्येच आपल्याला धुवून घेतलेली भाजी घालायची आहे. त्यामध्ये मीठ टाकायचं, हळद टाकायची, थोडं पाणी टाकून कमी गॅसवर छान शिजवून घ्यायची भाजी. बघू शकता तुम्ही. आता आपण भाजीला फोडणी देऊया. कढईमध्ये चार चमचे तेल घ्यायचं, त्यामध्ये जिरे, मोहरी, बारीक ठेचलेला लसूण, पाच ते सहा हिरवी मिरची घालायची. छान परतून घ्यायची फोडणी. त्यानंतर थोडं मीठ टाकायचं, थोडीशी हळद टाकायची, छान परतून घ्यायचं. फोडणी छान खमंग झाली की त्यानंतर भाजी घालूया. भाजी टाकल्यानंतर थोडंसं पाणी टाकून तेही त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही, छान ढवळून घ्यायचं. आता त्याच कुकरमध्ये एक वाटी बेसन घ्यायचं, त्यामध्ये थोडं पाणी टाकून छान मिक्स करून घ्यायचं. बघू शकता तुम्ही. आता आपण तयार मिश्रण पण भाजीमध्ये घालून घेऊया. बेसनाने खूप छान चव लागते. बेसन आणि गूळ घालायचंच. बघू शकता, एक उकळ आली की त्यामध्ये आपण गूळ घालूया. इथे मी एक वाटी गूळ घेतलेला आहे, पूर्णपणे घालून घ्यायचं. बघू शकता, छान ढवळून घ्यायचं. भाजी दहा मिनिटे उकळू द्यायची. गरमागरम भाजी सर्व करायची. Bye bye.